तर महत्त्वाची बातमी आहे, राज्यातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हप्ते महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. मात्र खातं नाही तरीही पैसे कुठून येत आहेत असा प्रश्न जळगावमधल्या काही लाडक्या बहिणींना पडलाय. काही महिलांना बँक ऑफ बडोदा या बँकेमध्ये खातं नसताना सुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाल्याचा मेसेज आलेला आहे. तर प्रत्यक्षात अर्जासोबत जोडलेल्या महिलांच्या बँक खात्यामध्ये अद्यापही रक्कम जमा झालेली नाहीये आणि लाडकी बहीण योजनेच्या पार्श्वभूमीवर फेक मेसेजचा मात्र चांगला सुळसुळाट पाहायला मिळतोय. म्हणजे तुम्हाला जर असा मेसेज येत असेल तर मात्र सावध राहा. ज्या अकाउंटमध्ये, ज्या बँक खात्यामध्ये आपलं अकाउंटच नाही किंवा अनेक महिलांची खातीच नाही आहेत त्यांच्यासुद्धा नावे पैसे जमा झाल्याचे हे मेसेज येत आहेत आणि अर्थातच हे फेक मेसेज आहे, त्याचा सुळसुळाट सुटलेला आहे, त्यामुळे यापासून सावध राहा अशाही सूचना केल्या जात आहेत. अर्थातच कोट्यावधी स्वरूपामध्ये हे अर्ज दाखल झालेले होते आणि या अर्जांमधनं छाननी करण्यात आली. त्यातील पात्र जे अर्ज आहेत अशांनाच या लाडकी बहीण योजनेसाठी योग्य ठरवण्यात आलं आणि त्यातून आता बघतोय आपण दोन दोन महिन्याचे जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये जमा झालेत. मात्र काही महिलांना फेक स्वरूपात असे हे मेसेज येताना पाहायला मिळत आहेत. मंगेश जोशी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मंगेश, काय नेमका हा जळगावातला प्रकार?
हा नक्कीच प्रज्ञा, खरं तर राज्य सरकारची अत्यंत महत्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेच्या माध्यमातून महिलांना आता खरं तर लाभ मिळायला सुरुवात झालेली आहे. दोन महिन्याचे पैसे अनेक महिलांच्या खात्यामध्ये देखील आलेले आहेत. मात्र जळगावमध्ये काही महिलांनी जे अर्ज भरताना बँक खाते दिले होते त्या बँक खात्यात अद्यापही पैसे जमा न होता मात्र त्यांच्या मोबाईलवरती बँक ऑफ बडोदा या बँकेच्या नावे मेसेज केले आहे आणि खात्यात रक्कम जमा झाल्याचे खरं तर मेसेज आहे. एकंदरीतच या मेसेजमुळे खरं तर महिलांमध्ये एक मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. कारण मेसेज आल्यानंतर महिलांनी बँकेत जाऊन चौकशी केली असता त्यांच्या खात्यात मात्र अद्यापही कुठलीही रक्कम जमा झालेली नसल्याचं समोर आलेलं आहे. दुसरीकडे मात्र अशा पद्धतीचे मेसेज आल्यानंतर खरं तर महिलांमध्ये एक मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. तांत्रिक अडचणीमुळे किंवा तांत्रिक चुकांमुळे हे मेसेज आले आहेत का किंवा हे फेक मेसेज आहेत का, या माध्यमातून महिलांची फसवणूक देखील होण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही. त्यामुळे एक मोठा संभ्रम जो आहे तो महिलांमध्ये निर्माण झाल्याचं चित्र जे आहे त्या ठिकाणी पाहायला मिळते आहे. एकंदरीतच ज्या पद्धतीने खरं तर महिलांच्या खात्यामध्ये आता रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, तर दुसरीकडे फेक मेसेजचा एक मोठा सुळसुळाट जो आहे तो पाहायला मिळत आहे. त्यामुळे महिलांनी देखील योग्य ती खबरदारी घेऊन आलेल्या मेसेजची पडताळणी करून बँकेकडून पडताळणी करून घ्यावी असं देखील आता एक महत्वाचा निर्णय जो आहे तो खरं घ्यायला पाहिजे. एकंदरीतच फसवणुकीची एक मोठी दाट शक्यता जी आहे या माध्यमातून निर्माण झाल्याचं पाहायला मिळते आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मंगेश.